आज आपण करणार आहोत palak paratha. त्यासाठी मी हे एक वाटी पालक धुवून गरम पाण्यामध्ये दोन मिनिट ठेवून घेतला आहे. आता त्याची थंड करून पेस्ट करून घेऊ. आता आपण हा पालक गरम पाण्यातून काढून थंड करून घेतला आहे. एक वाटी आहे. याच्यासाठी आपण दोन लसणाच्या पाकळ्या, एक अद्रक, दोन छोट्या मिरच्या टाकणार आहे आणि वाटून घेणार आहे. आता आपण हे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्ये आपण ही पालकची पेस्ट टाकू. थोडासा ओवा, थोडी हळद, थोडंसं हिंग, थोडी धने जिरे पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि थोडेसे तीळ. आणि आपण आता मळून घेऊ. आता आपण पराठा लाटून घेऊ. याच पिठाचं तुम्ही पुरीसुद्धा करू शकता आणि नेहमीप्रमाणे चपाती करतो तसा पण पराठा करू शकता, पण आपण एक वेगळ्या प्रकारचा लच्छा पराठा करणार आहे. थोडंसं पीठ लावू. आता आपला पराठा लाटून झाला आहे. आपण थोडं याच्यात तेल लावू. आणि असं बारीक कट करून घेऊया. आणि हे असं गोळा करू आणि हलक्या हाताने त्याला असं गोल करून घेऊ. आणि हलक्याच हाताने लाटायचं आहे. आता आपण पराठा भाजून घेत आहे. तेल किंवा तूप काही लावू शकता. दोन्ही बाजूने चांगलं खरपूस खमंग भाजून घ्यायचा. तयार आहे आपला पालकचा लच्छा पराठा. दही किंवा सॉस बरोबर खाऊ शकता.